जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण भारताचा इतिहासाचे प्रश्न बघणार आहोत. लॉर्ड कॅनिंगने कोणती परीक्षा भारतात सुरू केली? तर इंडियन सिव्हिल सर्व्हिस. मुस्लिम सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? बघा, फक्त सत्यशोधक समाजाची स्थापना आली असती तर ज्योतिबा फुले, परंतु मुस्लिम सत्यशोधक समाजाची स्थापना सांगितलेली आहे तर हमीद दलवाई हे त्यांचे नाव आहे बघा. 3 नंबरचं आपल्यासमोर आहे, बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर NM Lokhande यांनी केली बघा. 4 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, सामाजिक परिषद कोणी सुरू केली? न्यायमूर्ती रानडे यांनी सामाजिक परिषद सुरू केली बघा. 5 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, 5 नंबरचा प्रश्न आणि सर्वात शेवटचा प्रश्न, पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक कोण होते? पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक कोण होते यावरती प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. तर ग वा जोशी हे पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक होते बघा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.